देशभक्ती असो, रामाची असो, श्रीकृष्णाची असो, शिवभक्ती असो, असे सादरीकरण कुठेच होऊ शकत नाही. असे सुंदर असे सादरीकरण सर्व संस्थेच्या सर्व विभागांनी केले. हा संपूर्ण कार्यक्रम जो यशस्वी करण्यामध्ये जे कोऑर्डिनेटर्सची जी टीम आहे, ही कोऑर्डिनेटर्सची टीम वर्षानुवर्ष सतत काम करत आहे आणि त्यांच्या सर्व कोऑर्डिनेशनवरती हे सर्व कार्यक्रम यशस्वी होत आहे. मग संस्थेतून प्रत्येक विभागातून एक एक कोऑर्डिनेटर्स आहेत आणि ते संपूर्ण कार्यक्रम पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी व इतर सर्व वर्षभरातील कार्यक्रम कोऑर्डिनेट करत असतात. एकदा त्यांचेही खूप खूप धन्यवाद. आपणा सर्वांना माहितीच आहे, जसं मी आता कोऑर्डिनेटर्सचं नाव सांगितलं, ही कोऑर्डिनेटर्सची जी टीम आहे ती कोणाच्या मार्गदर्शनाखाली असते, तर आपल्या संस्थेचे प्रशासकीय अधिकारी श्री पी पी गाळणकर सर यांचं संपूर्ण मार्गदर्शन, म्हणजे कणाकणापासून तर बिंदू बिंदू पासून तर संपूर्ण मोठ्या नियोजनापर्यंत संपूर्ण मार्गदर्शन हे गाळणकर सरांचं असतं. आदरणीय गाळणकर सरांच्या अध्यक्षतेखाली चार मीटिंग्स इथे झाल्या आणि त्याच्यानंतरच हा भव्य दिव्य दैदिप्यमान असा कार्यक्रम आपण सर्वांनी अनुभवलेला आहे.
पात्र आहात. प्रथमतः तुम्हा सर्वांचं आजच्या अतिथीगणांच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं, प्राचार्यांच्या वतीनं, शिक्षक शिक्षिकेतर सहकाऱ्यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. पण त्यातही थोडं उच्च ठरलं. पहिला विभाग जो आहे तो म्हणजे प्लॅटून विभाग. या प्लॅटून विभागातलं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक, प्लॅटून विभागातलं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे श्री नमीना जैन प्राथमिक शाळा. चला पटकन, बॉईज गर्ल्स दोघं. द्वितीय क्रमांक मांडवडे सर, बोलू नका. मी माननीय देवीलालजी बावशा, माननीय शांतीलालजी अलिदार साहेब, माननीय चंबरलालजी भंडारी साहेब, माननीय सुरेला साहेब, माननीय श्री ब्रह्मेचा साहेब, आपणा सगळ्यांना विनंती करतो, कृपया प्राथमिक शाळेच्या द्वितीय क्रमांकाच्या या ट्रूपला आपण बक्षीस देऊन त्यांची कार्यप्रेरणा वाढवावी. माननीय श्रीमान श्री शांतीलालजी अलिजार साहेब, माननीय पी पी गाळणकर साहेब, ज्या ज्या विभागाने आपले कर्मचारी मदतीला दिलेले आहेत त्या मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी कृपया कार्यक्रम संपल्यानंतर ध्वजस्तंभाकडे यायचं आहे. श्री पी पी गाळणकर प्रशासकीय अधिकारी, माननीय doctor R G Tathed college of engineering, माननीय doctor C D Upasani college of pharmacy, माननीय Shri S R Jain college of D pharmacy, माननीय doctor V A Wankhede polytechnic college, माननीय दत्ता शिंपी आर्ट कॉमर्स आणि सायन्स महाविद्यालय, माननीय doctor A O Dahar medical college. मी भावसांना तिथं उभं राहण्याची विनंती करतो. त्यानंतर एनसीसी प्लॅटून मधलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस, अर्थात एनसीसी हा जो मूळ ट्रूप आहे याला विशेष बक्षीस दिलं जाणार आहे, परंतु एनसीसी ट्रूप मध्ये दुसरा विभाग जो समाविष्ट झालेला आहे, ज्यानं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे ते म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालय नेमिनाथ जैन हायस्कूल, उच्च माध्यमिक विद्यालय आर्ट साय आर्ट सायन्स कॉलेज. चला पटकन, मी आर बी चव्हाण सर आपणास विनंती करतो, आपण आपल्या ट्रूप सोबत जायचं आहे. प्लॅटून एक नंबर, प्रथम क्रमांक प्लॅटून हायर सेकंडरी. पुन्हा एकदा मान्यवरांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना बक्षीस द्यावं. Asif Hussain English medium school primary, माननीय श्री एस एम ललवानी श्री नेमिनाथ जैन प्राथमिक शाळा, माननीय Shri Archana Pawar S N J B विधी महाविद्यालय, या सर्व प्राचार्यांचं देखील मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. स्पेशल बक्षीस N C C S N J B high school मुलं आणि मुली, चला पटकन. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होईल, बक्षीस वितरण श्री आर बी चव्हाण सर. पुन्हा एकदा मी N C C officer R B Chavan sir यांना धन्यवाद देईल की अवघ्या पंधरा दिवसात यांनी विविध गाळणकर साहेब.
रायफलचा एक ग्रुप करा, त्यानंतर मुलींचा वेगळा करा आणि मुलांचा वेगळा करा. रायफल वेगळे या, रायफल थांबून घ्या, रायफल थांबून घ्या. ओके, रेडी, पटकन. सांस्कृतिक विभाग,
नाव ऐकले. कोऑर्डिनेटर्सचे काही आपल्याला जे सहकार्य लाभले ते किरण पाटील sir, Shri Datta Thackeray, Shri Avinash Desale, Shri Rajesh Chavan sir, Shri Ajay Nair sir, Shri Ramchandra Patil sir, Shri Kashinath Ahire sir, Shri Nilesh Ajmera sir, Shri Vishal Trivedi sir, Shri Radheshyam Chavan sir, Shri Yuvraj Thombare, Shri Chhajed sir, Shri Raundal sir, Shri Gupta sir, Shri Sanjay Awhad sir, Shri Matha sir, Shri Gunjal sir, Shri Sandeep Wagh sir, Shri Phuldevare sir, Shri Niranjan Gaikwad sir, Shri Kale sir, Shri Sukhi Sukhi sir Suku sir, Shri Vinayake Shantanu व श्री शहा सर या सर्वांचे कोऑर्डिनेटर्स जे म्हणून जे त्यांनी योगदान दिलेलं आहे, जी भूमिका पार पाडलेली आहे, त्यांचं सुद्धा मनापासून आभार आणि धन्यवाद. सर्व बक्षीस वितरण झाल्यानंतर सर्व कोऑर्डिनेटर्सने व्यासपीठाच्या जवळ या- येण्याची सूचना सर्वांना देण्यात येते. सर्व कोऑर्डिनेटर्सने कृपया व्यासपीठाजवळ यायचं.
सर्व कोऑर्डिनेटर्स यांचा एक फोटो सेशन माननीय भावसान मंडळींसोबत होणार आहे. मी पुन्हा एकदा तिथेच भावसांना थांबण्याची विनंती करतो. सांस्कृतिक कार्यक्रम उत्तेजनार्थ उत्तेजनार्थाचं बक्षीस, सांस्कृतिक कार्यक्रमातलं उत्तेजनार्थाचं बक्षीस जात आहे श्री नेमिनाथ जैन प्राथमिक शाळा. सांस्कृतिक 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 डान्सचे नेमिनाथ जैन प्राथमिक शाळा. कुठे आहेत कलाकार? तलवानी सर, प्रोत्साहनपर उत्तेजनार्थ श्री नेमिनाथ जैन प्राथमिक शाळा आहे. नंबर तीन च बक्षीस जात आहे श्री नेमिनाथ जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, देशभक्तीपर समूह नृत्य Kathak group, Kathak group, Kathak group. चला चव्हाण मॅडम, कथ्थक ग्रुप चला, कथ्थक ग्रुप ही कार्यक्रमाला गेलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमातलं दोन नंबरचं बक्षीस एच एच जे बी तंत्रनिकेतन महाविद्यालय. मी भावसांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण एच एच जे बी तंत्रनिकेतनच्या या विद्यार्थिनींना सन्मानित करावं. अजमेरे सर, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस. धन्यवाद. माध्यमिकचा जो कथ्थक ग्रुप आहे तो कथ्थक ग्रुप शासकीय कार्यक्रमाला गेलेला आहे. मी विद्यालयाचे ओके गर्ल्स विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य या ठिकाणी या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी अन्नपुण्य ग्रुप नाशिक रोड यांच्याकडून एकवीसशे रुपये आणि अलिजार परिवार यांच्याकडून या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी एकावन्नशे रुपये बक्षीस देण्यात आलेलं आहे. जोरदार टाळ्या.
देऊ का तुला?
नाही,
अरे घे ना, घरी तुझ्या मोबाईलमध्ये पाहून घे ना. लाजच काय का?
बक्षीस आपल्यापर्यंत येणारच आहे. थोडा दोन मिनिटाचा वेळ आपला घेतो आहे. या ठिकाणी आदरणीय सन्माननीय श्री श्रीमान शांतीलालजी अलिजार साहेब यांचे यांचे मामा सतीशजी लोढा कुंदेवाडी ग्रुप, मी यांना स्टेज समोर येण्याची विनंती करतो. माननीय भाऊसाहेब बेबीलालजी संचेती साहेब, मी सर्व भावसांना अतिथीगणांना विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते आपण या प्रथम क्रमांकाचं बक्षीस द्यायचे. अजमेराजी प्रथम क्रमांकाची ट्रॉफी घ्या. जाऊ दे पुढे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस अतिथींचा या ठिकाणी सत्कार होतोय. आज ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले माननीय श्रीमान शांतीलालजी अलिजार साहेब यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. धन्यवाद. प्रथम क्रमांकाचं बक्षीस भन्साळी इंग्लिश मीडियम स्कूल.
भाऊसाहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस द्यावं. विविध देशांचं नृत्य सादर या ठिकाणी केलं गेलेलं आहे आणि विविधतेत एकता या ग्रुपने आपल्याला दाखवलेली आहे. इंग्लिश मीडियमचे दोघं प्राचार्य यांनी देखील पुढे यायचंय. इंग्लिश मीडियमचे दोघं प्राचार्य यांनी देखील पुढे यायचंय.